तुम्ही पण इकडे या ना हो, तुम्ही पण या ना.
अरे ते बरं का दादा.
वासरू घे, लाखाच्या वर सांगतो. ते जाऊ द्या, तुम्ही नाव घेशाल नाही, नाव घेतलं ना सांगता.
अय हय हय.
दादा 35,000ला मागितलं त्यांनी, मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी
35,000 मागितलेले घेतो, बराबर आहे,
आता ते वासरू
मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
आता पाहिला का?
मित्रांनो बघू शकता ह्या गोऱ्याचा व्यवहार आहे.
हो, ते बी पाठवली घोड्यामध्ये दुपारचं.
आदात वस्त्र आहे.
हा पकडा इकडे वासरू, पकडा एक चल.
या लागण टिंगल करायला आले. तुम्हाला का देतोय 2 मिनिटं ऐकून घ्या. तुम्ही 2-3 वेळा आले, घेतलं वासरू, एवढं वासरू घ्या आणि ठेप्यावर मागा, काहीतरी मागू नका, वासरू घेऊन जा फक्त काहीतरी.
अमोल
हा 40,000ला मागितलं दादा, कमी मागतो तोच घेतो.
40,000ला मागितले, तोच घेतो.
तुम्ही किती सांगितले?
मी त्यांना 80,000 सांगितलेले.
80,000 सांगितलेले.
ए पुढे घे वासरू जरा,
पुढे घे असं वासरू
बघा वासरू.
जल्लद जल्लद बघा वासराचे.
सरक सरक पबदा सारखी जाय तू आता. एकच जण पाहिजे तुला, जाऊन दुसरा घ्या.
वासवरती घे.
सोमेश्वर कसा आहे
तिकडे जायला तो नाश्ता आले, जाऊ दो.
तुला हात पाहिले वासरू
हा बरं.
मित्रांनो एक नंबर करंट वासरू आहे, रेसिंगचा वासरू आहे मित्रांनो बघू शकता.
वासरू नाही ना, गोंडे टाकायला पाहिजे असं पळी
वाला नाही पोहोचणार सरकार. अहो नाच करणार पाकलवाना.
तू सरळ पुढे पाय ना.
तुम्ही मागे नका म्हणा जवळ.
2 मिनिटं मागू द्या, कमी मागणारा घेतो.
मागू द्या, मागू द्या दादा.
50 लागले, 50 मागू द्या.
50,000 लागलेले,
हा
40. हा नाही 40 लागले.
40,000 लागले.
40,000.
किल्ला सोडा तुम्ही.
सरका सरका बाजूला.
आडा इथंच होईल बरं का, नंतर होणार नाही.
हा
अरे पण आहे दादा.
गरम मध्ये लाखाच्या वर इकडे वासरू तुम्हाला द्यायचे नावावर 80ला.
दादा, आडा खराब होतोय नाटक. अरे आपले शेठ बोलताय.
<laughs>
बरं किती घेता?
मागू द्या, मागू द्या.
घेता की फायनलला 3 वेळा घ्यावं लागतं.
जेवढी त्या दिवशी तेवढी संपली.
फायनलला 3 वेळा घ्या. मी काय सांगतो 2 मिनिटं ऐकून घ्या. असं समजा 5-10 हजार पडले, चांगल्या वस्तूला 5-10 हजार पडले, वासरू घन घेतले असतील, एवढं वासरू घ्या.
हा
मी विनंती करून सांगतो, घ्या वासरू. मला द्यायचंय तुम्हाला, द्यायचंय.
नावच काढ दादा.
तुम्ही तेच तेच करताय ना, मग तेच आहे ना
हो, तुम्ही काय सांगितलं?
दादा. थोडं थांबा हो.
हो बोला.
42 43 केले त्यांनी, मी त्यांना 80 सांगितले.
42 43 केले,
80 सांगायचे.
80 सांगितले. हा
बरं 71.
एक
बरं कितीला घेता?
घेता किती रुपयाला?
तेवढं चांगलं 42 त्याच्यावर नाही.
असं बरं 65
काहीच नाही, एक रुपया तर वर नाही होणार नाही.
द्या हो, घेता.
नाही, काहीच नाही.
अरे शुभ आकडा करायला पाहिजे 51,000 रुपयाला. त्यांचं तुमचं बी 71 जाऊ द्या, त्यांचे बी 45 जाऊ द्या. हा शुभ आकडा आहे, चांगल्या ठिकाणी चाललं वासरू.
एकदम शुभ आकडा आहे दादा.
असं
हा चांगल्या ठिकाणी चाललं.
सर्वांचं म्हणणं आहे 51 ला द्या.
करा बुवा यार, आणि नावावर आले सेठ.
51ला द्या.
सर्वांचं म्हणणं आहे हे वासरूचे 51,000 लागलेले.
हा त्यांच्या हा शुभ.
पुढे घ्या, पुढे घ्या.
बस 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 बस.
हा हा, घ्या घ्या घ्या.
तुम्ही आणलं का परत असं?
बस बस.
बस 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 बस.
आप
संजय संजय हाय, संजय संजय हाय. बस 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 बस.
बस दादा बस.
दादा सर्वांचं म्हणणं आहे 51,000 ला व्यवहार करा आणि
51,000ला व्यवहार करा,
या
व्यवहार होणार आहे.
होणार आहे बराबर.
पुढे भाऊ, या हो इकडे, या इकडे या.
ओ या इकडे या.
व्यवहार होणार म्हणजे त्यांच्यावरती नाही, फक्त शुभ आकडा मारा थाप.
बस.
हा
आकडा पण चांगला आहे, 51 शुभ आहे
फक्त मारा तुम्ही थाप. ते चांगले घेणारे बी.
आणि घेणारे शौकीन आहे दादा.
दादा मी काय म्हणतो, मनमोकाने घेते, पाहू नको.
कुठलं काही होईल.
नाही पुढे काय होईल नाही. 2 मिनिटं ऐकून घ्या. ज्याच्यात
हे वासरू पकडा लाव रे कोणाला तरी पकडे बेटा. दादा
नाव सांगा तुमचं,
महेंद्र खोतकर.
पूर्ण नाव सांगा हो.
जोरात बोला.
महेंद्र साळबा खोतकर.
महिंद्रा साळुबा खोतकर,
हा, महेंद्र
साळुबा खोतकर,
साळुबा कोतकर. गाव सांगा.
नेवपूर, तालुका कन्नड.
देवपूर.
नेवपूर, तालुका कन्नड.
कन्नड.
यांना हे वासरू दिलेलं आहे.
हा,
बरं मान्य आहे ना तुम्हाला?
अहो मी सांगतो त्यांना फक्त ते 60 आणि तुमचे 71 खोटे आहे.
करा यार.
फक्त 51,000ला मनमोकाने वासरू शिवा शिव हा शिवा तुम्ही.
शुभ आकडा आहे, मोकळ्या मनात द्या.
लाख रुपयाला एकच
ते जाऊ द्या पुढचं कोणी पाहिलं तो माणूस कोणता आलेला आहे मग शिवा फक्त.
अहो जाऊ द्या हो.
हे वासरू ना नाहीये
71,000.
बस.
सांगायला नाही फक्त बस.
दादा 71 ची थाप आहे,
या सोडा सोडा त्यांच्या
71ची दाप आहे.
फक्त 51,000 ला दिलेलं
हातात वासरू.
घ्या भाऊ.
आहे.
51,000 दिले,
चला
कितीला?
51,000.
चला माग पाहून वासरू पकडा तुम्ही, वासरू पकडा तुम्ही फक्त.
तुम्ही वासरू धरा, वासरू धरा.
बस.
सर पकडा वासरू इकडे गेले बेटा. बस बस बस.
आप आप तू बघा
दादा त्यांचं नाव वगैरे घ्या.
इकडे इकडं, तू इकडे वळ, तुम्ही तिकडे वा.
दादा, क्वालिटी वासराची.
दादा तुम्ही तिकडे वा.
कॅमेऱ्याकडे तोंड करा ना तुम्ही.
तुम्ही अशी वानाव दादा पकडा इथं असं काय नाव आपलं?
राहा इकडे, इकडे दोन करा.
अन्वर शेठ झाला का व्यवहार?
व्यवहार झालेला आहे, 51,000 ला दिलेला आहे.
हा
51,000 दिले.
51,000 दिलेला आहे. हा, नाव सांगा भाऊ.
तुमचं नाव सांगा. साळुबा कोतकर.
काय नाव? महेंद्र साळबा खोतकर. महेंद्र साळोबा कोतकर.
नेवपूर.
नेवपूरचे आहे का?
हा,
चला पक्का विचार द्या दादा. आत्ता थांबा एक मिनिट.
वासरू दिलेलं आहे.
हा,
थांबा हो, थांबा हो.
ए इकडे म्हणा, वासरू दिलेलं आहे. दादा मान्य आहे ना तुम्हाला? दिल्या घरी
सुखी राहा.
बांधा साईडला.
सुखी राहा. घे.